नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 3 जानेवारी 2026 वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत पौष पौर्णिमा. पौष पौर्णिमा ही वर्षातील पहिली पौर्णिमा आहे आणि या पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं, कारण या पौष पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. या दिवशी आपल्या कुलदेवीचा कुळाचार केला जातो, कुलदेवीची सेवा उपासना केली जाते. आपल्या हिंदू धर्मात या पौष पौर्णिमेचं महत्त्व हे खूप जास्त आहे. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. असं म्हणतात की या दिवशी व्रत, स्नान आणि दान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येते. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून गरजू व्यक्तींना दान देणं देखील खूप शुभ मानलं जातं. अशा या पौष पौर्णिमेचा प्रारंभ 2 जानेवारीला संध्याकाळी 6:53 होणार आहेत आणि समाप्ती 3 जानेवारीला म्हणजे शनिवारी दुपारी 3:32 होणार आहेत. उदयतिथीनुसार 3 जानेवारीला ही पौष पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तसेच ज्यांना पौर्णिमेचं व्रत आहे त्यांनी व्रत देखील 3 जानेवारीला म्हणजे उद्या शनिवारीच करायचं आहे. या पौष पौर्णिमेला काही वस्तू दान केल्याने ग्रहदोष, नकारात्मकतेचा प्रभाव हा कमी होतो आणि म्हणून या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून तुम्ही या दिवशी तांदूळ, साखर, चांदी, पांढरे कपडे किंवा दूध या वस्तूंचं दान नक्की करा. या दानाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने पौष पौर्णिमा ही वर्षातील अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा असून या दिवशी खास करून आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार पौष पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरातील गरिबी, साडेसाती, मुलांची चिडचिड, हट्टीपणा कमी होऊन वर्षभर पैसा कमी पडणार नाहीत. लक्ष्मीच्या कृपेने घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी शाकंभरी पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे.
उद्या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला खूप जास्त महत्त्व आहे. बघा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी माता लक्ष्मी भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असते आणि तुळस ही देखील माता लक्ष्मीचंच एक प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमेला खास करून तुळशीचे पूजन करायला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. आणि या दिवशी आपण विशेष तुळशीला काही वस्तू जर अर्पण केल्या तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच ही वस्तू तुळशीला उद्या पौर्णिमेला अर्पण केल्याने कुटुंबात सुखशांतीचा वास राहतो, तसेच धनधान्याची प्राप्ती होते, सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तसेच हा उपाय केल्याने कुटुंबातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. घरातील गरिबी, साडेसाती, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा देखील कमी होतो आणि वर्षभर पैसा, संपत्ती ही आपल्याला कमी पडत नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या पौष पौर्णिमेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल आणि थोडंसं खडेमीठ टाकून तुम्ही स्नान करा. यामुळे आपलं शरीर हे शुद्ध होतं, पवित्र होतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यात तुम्हाला कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं, तर ते दूध तुम्हाला एक चमचाभर त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी हळद त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही फक्त हळद आणि दूध टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची, शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि वात लावताना ती लाल पिवळी करायची आहे. थोडंसं हळद कुंकू तिला लावून घ्या आणि ती लाल पिवळी वात तुम्हाला बनवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक चपाती बनवायची आहे. चपातीचा कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे थोडीशी आणि त्या कणकेची तुम्हाला एक चपाती तयार करायची आहे. चपाती एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. अगोदर तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी 3 ते 4 तास एक चमचाभर चणा डाळ जी असते ना ती पाण्यामध्ये भिजू घालायची आहेत आणि ती भिजली चणा डाळ जी आहे तर ती तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायची आहेत आणि सोबतच एक गुळाचा खडासुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी तुळशीच्या आजूबाजूला अस्वच्छता असेल, स्वच्छ नसेल तर तुम्ही ते स्वच्छ करून घ्या. तिथे एक छोटीशी रांगोळी काढा आणि त्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर हे जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि ही जी चपाती आहे तर ही तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहेत, म्हणजे तुळशीजवळ तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता तुळशीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान विष्णू स्मरण करायचं आहे. लक्ष्मी नारायण यांना तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी, वर्ष सुखाचं आणि समाधानाचं जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. काही वेळ तुम्हाला ही जी चपाती आहे तर ही तिथेच ठेवायची आहेत. तिथे बसून तुम्ही एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा किंवा 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या 3 पैकी तुम्ही कोणतीही एक सेवा जी आहे तर ती करायची आहे. बघा, उपाय करण्यापेक्षा सेवा करायला खूप जास्त महत्त्व आहे. उपाय करायचेच आहे, परंतु त्यासोबत सेवा करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही उपाय करून सेवा करता तेव्हा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम ती सेवा करत असते. म्हणून तुम्हाला एक तरी सेवा करायची आहे. आणि यानंतर ती चपाती तिथून उचलायची, त्यावर असणारा गूळ आणि चणा डाळ हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं, गाईला गोमाता म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवतांचा वास आहे आणि पौर्णिमा म्हटल्यानंतर ना गाईला खूप महत्त्व आहे, गोसेवेला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून तुम्हाला ही जी चपाती आहे तर ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. मग ही गाय तुमची असेल, शेजारच्यांची असेल किंवा तुमच्या घरावर दररोज एखादी गाय येत असेल. बघा, गावाकडे अजूनही दारावरती गाया येतात आणि गावाकडच्या बायका त्यांना चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती आवर्जून देत असतात. म्हणून तुमच्याही दारावरती गाय येत असेल तर ती चपाती तुम्ही तिला खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. शक्य असेल तर गायीला हळद कुंकू सुद्धा तुम्ही नक्की लावा. बघा, तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेला जर हा उपाय जर केला ना, तुमच्या आयुष्यात इतक्या चांगल्या गोष्टी घडतील की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. गोमातेचा 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. देवी लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या पौष पौर्णिमेला स्नान, दान या दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तसेच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे, कारण संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि तिने घरात आपल्या अखंड वास करावा म्हणून तुळशीपाशी तुम्हाला एक दिवा संध्याकाळी सुद्धा लावायचा आहे.
त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला खास करून तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर सतत हट्टपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, सतत चिडचिड करत असेल किंवा तुमच्या मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल, तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल. बघा, बऱ्याच मुलांमध्ये आत्मविश्वास नसतो, बऱ्याच गोष्टी माहीत असतात परंतु स्वतःवरतीच आत्मविश्वास नसतो. आणि म्हणून जर तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल तर तुम्हाला उद्या एक उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एखादी चांदीची वाटी तुमच्याकडे असेल तर ती घ्या. चांदीची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी चालेल. त्या वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अर्धी वाटी तुम्ही दूध घेतलं तरीही चालेल. आणि ते दूध जे आहे तर त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे दूध तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. जेव्हा सायंकाळी चंद्र निघेल रात्रीच्या वेळी तेव्हा तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये अर्धा ते 1 तास ही वाटी ठेवायची. लक्ष राहू दे, त्यामध्ये काही किडा वगैरे पडणार नाही. आणि यानंतर काय करायचं, तुम्हाला ते दूध जे आहे तर ते तुमच्या मुलांना पाजायचं आहे. मोठी व्यक्ती असेल, मोठ्या व्यक्तींना सुद्धा आत्मविश्वास नसेल तर त्या व्यक्तीने हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. लहान मुलं नाही तर मोठे सुद्धा करू शकता. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्हाला नक्की त्याचे अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो, त्यामुळे हा उपाय जर केला तर तो खूप खास आणि प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आजारपण असेल, आईला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल तर तुम्हाला एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि यानंतर ते दूध उचलून तुमच्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरात काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, दोघांचा अजिबात पटत नसेल, कोणत्याही गोष्टीवरनं त्यांच्यामध्ये वाद होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या बेडचं जे बेडकवर असतं ना ते पांढऱ्या रंगाचं तुम्हाला टाकायचं आहे. कारण पांढरा रंग हा शुद्धता, शांती, पावित्र्य, साधेपणा आणि सकारात्मकता यांचे प्रतीक मानला जातो. जो शुद्ध स्वरूपाचे प्रतीक आहे, जो मनाला निर्मळता, स्थिरता आणत असतो आणि चंद्राचा रंग हा सुद्धा पांढरा असतो. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला तुमच्या बेडचं जे बेड कवर आहे तर ते पांढऱ्या रंगाचं अंथरायचं आहे. याने नक्कीच तुमच्या नात्यामध्ये जो काही दुरावा आहे तर तो कमी होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे साधे सोपे उपाय जे आहेत तर ते उद्या शाकंभरी म्हणजे पौष पौर्णिमेला करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.